प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन असला की मोठा उत्सव. शाळेत झेंडावंदन झालं की कवायत आणि मग सगळं भाषण. प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या गावातल्याच पुढाऱ्याचं ते रटाळ भाषण आणि आपल्याच मित्राचा अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन असा वर्ग असा पाढा. हे सगळं ऐकून आपल्याला नुसतं बोर झालेलं. आपण फक्त खाऊ कधी भेटतंय यावर लक्ष देतो. चिवडा, बिस्किट, लेमन गोडा मिळाला की आपला उत्सव साजरा. पण कोल्हापूरकरांची गोष्टच वेगळी आहे राव. या उत्सवाला जिलेबीचा नाद लावलाय. इथं प्रत्येक शाळेत, कार्यक्रमात, अगदी पेठाच्या गल्ल्यांमध्ये जिलेबीच वाटली जाते. या दोन दिवशी कोल्हापूरकरांच्या घरात जिलेबी असते. काय हा विषय सांगतो. कोल्हापूर म्हटलं की कसं एकदम तांबडा पांढरा रस्सा, चरचरीत मिसळ, झुणका भाकरी आणि खरडा. आठवड्यातून दोन तीनदा झणझणीत मटणावर ताव मारणारा कोल्हापूरकरांचा गोडमाट खाण्याकडे तसं कानाडोळाच. पण स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन जवळ आला की अख्ख्या कोल्हापुरात जिलेबी खाण्याचा माहोल तयार होतो. पाऊस येवो न येवो, जिलेबी प्रत्येक घरात येते. दिवसभर जिलेबीवर नुसता ताव. आता कोल्हापुरात हे जिलेबीचं प्रकरण कधी सुरू झालं तर सांगतो. कोल्हापूरचे अस्सल कुस्ती शौकीन रामचंद्र बाबाजी माडकर यांचं कोल्हापूर महापालिकेजवळ मिठाईचं दुकान. कुस्तीचं खासबाग मैदान, मोतीबाग तालीम, गंगावेस तालीम, काळा इमाम तालीम इथून सुरुवात करूया. या माडकरांना कुस्तीचा जबरी नाद. खासबागला झालेल्या लढतीत ज्या ज्या पैलवानांनी मैदान मारलं त्यांचं कौतुक करून तोंड गोड करण्यासाठी ते प्रत्येक पैलवानाला जिलेबी वाटण्याचा कार्यक्रम करत. मग काय, सुरू झालं की जिलेबीचं प्रकरण. माडकरांच्या जिलेबीचं लोण पोचलं जिल्हाभर. या उत्सवाला गावागावात जिलेबीचे स्टॉल लागतात. शंभर वर्ष होत आली तरी कोल्हापूरकरांच्या जिभेवरचा या जिलेबीचा गोडवा काय कमी होत नाही. आजही माडकरांची चौथी पिढी या मिठाईच्या व्यवसायात आहे. माडकरांचं दुकान आज ज्या महानगरपालिकेच्या इमारतीच्या चौकात आहे त्यालाच माडकर तिकटी असं नाव पडलं. जुन्या काळी महापालिकेची इमारत तिथं नव्हती. त्या आधीपासून माडकरांचा वाडा आणि दुकान या परिसरात फेमस आहे. लोकराजे आणि कुस्तीगिरांचे आश्रयदाते शाहू महाराज, राजाराम महाराज यांच्या कालखंडापासून ते आत्तापर्यंत शाही कार्यक्रमात कुस्तीगिरांना सणासुदीला जिलेबी वाटण्याची प्रथा कायम आहे. शाहू महाराजांनी पाचव्या जॉर्जच्या स्वागतासाठी कोल्हापुरात जिलेबी वाटल्याचा संदर्भ इतिहासात आहे. राजाराम महाराजांच्या मुलीच्या लग्न सोहळ्यातही माडकरांकडून आणलेली जिलेबी वाटण्यात आल्याचा संदर्भ सापडले. राजघराण्यात माडकर यांच्याकडून किती शेर जिलेबी आणली यांच्या दस्तऐवज इतिहासकारांच्या संग्रही आहे. राजघराण्यात महाराजांकडून रोज हजारभर जनता भोजनासाठी पंक्तीला यायची. त्यांच्यासाठी विविध खाद्यपदार्थ तयार केले जायचे. शाहू महाराज मात्र पंक्तीला बसताना आपल्या सवंगड्याच्या हातातलं पिठलं भाकरी आणि त्यांच्यासाठी खास तयार केलेलं जेवण आणि जिलंब्या त्यांना वाटत.
माळकरांची ही जिलेबी इतकी फेमस होती की जगाच्या पाठीवर करवीर नगरीत आलेला पैलवान तुपातली खास जिलेबी खाल्ल्याशिवाय जायचा नाही. प्रसिद्ध पाकिस्तानी मल्ल सादिक पंजाबी यांनी गामा यांच्या कुस्तीवेळी त्यांनी रामचंद्र बाबाजी माडकर यांच्या हॉटेलात जिलेबी खाल्ल्या होत्या, असं जुनी जाणती माणसं सांगतात. आता या जिलेबीचं वेड जिल्ह्यात पसरलंय. शेकडो स्टॉल जिलेबीच्या विक्रीसाठी उभारले जातात, पण या ठिकाणी मोठी उलाढाल होते. पनीर जिलेबी, इमरती जिलेबी, डॉलर जिलेबी, केसर जिलेबी, दूध जिलेबी, वेलची जिलेबी, रसभरी जिलेबी आणि मावा जिलेबी असे काही जिलेबीचे फेमस प्रकार कोल्हापुरातच मिळतात. स्वातंत्र्याचा आणि प्रजासत्ताकाचा आनंद हे उत्सव गोड करणाऱ्या कोल्हापुरी जिलेबीची अशी होती ही गोष्ट. गोड पदार्थ खाणाऱ्या Maharashtra Roarच्या कार्यकर्त्यांना जिलेबीची ही गोष्ट नक्कीच भारी वाटली असणार.